फुलंब्री येथील गट क्रमांक तेवीस आणि अठरा मधील बनावट अकृषक परवाना आदेशाच्या आधारावर नोंदणीकृत खरेदी खत करून महसूल अभिलेखात फेरफार करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. याबाबत उपविभागीय अधिकारी यांनी बावीस ऑगस्ट रोजी स्पष्ट आदेश देत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र कारवाई न झाल्याने अजय गंगावणे यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. प्रशासन जाणीवपूर्वक वेळकाढूपणा आणि दोषींना अभय देण्याचा आरोप करत त्यांनी जनतेच्या हक्कांसाठी तीव्र आंदोलन छेडले आहे. तसेच कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. ही केवळ माझी लढाई नाही, जनतेच्या हक्कांसाठीचा संघर्ष आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास आम्ही अधिक तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी MCN न्यूजशी बोलताना त्यांनी दिला आहे.
फुलंब्री तहसील कार्यालयासमोर आज उपोषणासाठी बसलेलो आहोत, कारण की म मी गट नंबर तेवीस अठरामध्ये या गटामध्ये माननीय तलाठी यांना मी आक्षेप अर्ज दाखल केला होता की सदरील या गटामध्ये येणे बोगस आहे म्हणून. माननीय त्याच्यामध्ये नंतर तलाठी यांनी माझा आक्षेप मंजूर केला. मग आक्षेप मंजूर झाल्यानंतर माननीय त मंडळ अधिकारी यांनी माझी हिअरिंग घेतल्या. अरे हिअरिंग झाल्यानंतर माझ्या विरोधात त्याने निकाल दिला आणि निकाल दिल्यानंतर मी माननीय एस डी एम साहेब यांच्याकडं अपील केलं. अपील केल्यानंतर दोन वर्षानंतर माझा निकाल लागला. दोन वर्षानंतर माझा निकाल लागला आणि नंतर त्याच्यामध्ये असं आढळून आले की हे येणे बोगस आहे. सदरील मॅडम एस डी एम मॅडमने स्वतः त्याच्यात चौकशी करून त्याचा आदेश काढले की या सद संबंधित जमीन मालकावर और यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे असे आदेश माननीय तहसीलदार यांना दिले होते. परंतु आता दोन बावीस दोन दोन हजार आठ बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मॅडमला आदेश आले होते की सदरील या जमिनीच्या मालकावर गुन्हे दाखल करण्यात यावा म्हणून. तरी मॅडमनं ह्या ह्या गोष्टीवर वीस दिवस झाले, परंतु आतापर्यंतही कोणता गुन्हा दाखल केलेला नाही. कारण का असं होत आहे मला काही कळत नाही. कारण की याच्यात कोणी राजकीय बळ देत आहे का कोणाची काय हा मला काही कल्पना येत नाही. कारण की मॅडम आज बावीस आज वीस दिवस झाले, परंतु आज बी एक गुन्हा दाखल करत नाही मॅडम. काय कारण त्याचं मला मला समजलं नाही, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार कार्यालयासमोर आज उपोषण करत आहोत.
यावेळी तहसीलदार योगिता खटावकर यांना फिर्याद दाखल केली का असे विचारले असता त्यांनी मंडळ अधिकारी आप्पासाहेब गोरडे यांनी फिर्याद दिली असून गुन्ह्यामध्ये कुठलीही त्रुटी राहू नये याचा पूर्ण अभ्यास करून फिर्याद दाखल केली असून लवकरच गुन्हा दाखल होईल असं सांगितलंय. तर पोलीस निरीक्षक संजय सहाने यांना याबाबत फोन करून विचारणा केली असता फिर्याद प्राप्त झाली असून वरिष्ठांचे आदेश येताच गुन्हा दाखल करून कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.